मुख्यमंत्री फडणवीस मंत्र्यांवर नाराज, अनेकांना डच्चू मिळणार, सुप्रिया सुळेंचं विधान चर्चेत. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील राजकीय वातावरण खराब झालेलं आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधानभवनात रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आला होता. तेव्हापासून त्यांच्या राजीनाम्याची मागणी होते आहे. तसेच काही मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकले असल्याचं समोर आलंय. आज पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी या सर्व मुद्द्यांवर भाष्य केलंय. सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे की दिल्लीत राज्याबद्दल अनेक चर्चा सुरू आहेत. मुख्यमंत्री 3 दिवस दिल्लीत होते. मंत्रिमंडळातील मंत्र्यांकडून जे सुरू आहे त्यावर मुख्यमंत्री प्रचंड नाराज आहेत. मित्रपक्षांवर मुख्यमंत्री नाराज आहेत. महाराष्ट्राची प्रतिमा वाईट होईल अशी परिस्थिती सध्या आहे असं सुळे यांनी म्हटलं आहे. त्यामुळे मंत्रिमंडळातून काही नेत्यांना डच्चू मिळण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. पुढे बोलताना सुप्रिया सुळे यांनी म्हटले की दिल्लीतले खासदार मला थांबून थांबून विचारत होते की रमीचा काय प्रकार सुरू आहे, कोण आहे हा मंत्री जो रमी खेळत आहे. राज्यात कुठलीही घटना घडली की देशभरात पसरते, त्यामुळे राज्याची देशभरात प्रचंड बिकट अवस्था झालेली आहे. माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्यावर बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या, ज्यावेळेस पहिला व्हिडिओ समोर आला त्यावेळी माणिकराव कोकाटे यांनी नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामा द्यायला हवा होता. त्यांना सांगावं लागतं की राजीनामा द्या, स्वतः राजीनामे देत नाहीत. दिल्लीने मध्यस्थी केल्याशिवाय राजीनामे होत नाहीत.
काही दिल्लीत खरंच चर्चा चालू आहे का महाराष्ट्राबद्दल?
हो, अर्थातच माननीय मुख्यमंत्रीच आले होते 2 दिवस आणि मी काही लपलेली गोष्ट तुम्हाला सांगत नाहीये. जे पारदर्शकपणे माननीय मुख्यमंत्र्यांनी जी स्टेटमेंट, नाराजी या तुम्हीच टीव्हीवर सगळ्या सांगितलेल्या आहेत की 3-4 महत्वाचे मुद्दे महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्ष किंवा त्यांच्या मित्र पक्षांकडून आमच्या कानावर पत्रकार आणि चॅनल्सकडून आलेले आहेत आणि ज्या त्यांच्याही कडून काही चर्चा आमच्या कानावर पार्लमेंटमध्ये पडल्या त्याच्यात माननीय मुख्यमंत्री प्रचंड नाराज आहेत असं सातत्याने बोललं जात आहे आणि माध्यमांनीही ते सांगितलंय की माननीय मुख्यमंत्री प्रचंड मित्रपक्षांवर नाराज आहेत. ज्या गोष्टी ज्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष, मित्रपक्ष, महाराष्ट्र या सगळ्यांचीच अतिशय म्हणजे महाराष्ट्राची प्रतिमा वाईट होईल अशी परिस्थिती आहे. कारण का मी दिल्लीत असताना प्रत्येक राज्याचे खासदार मला थांबून थांबून विचारायचे, अरे ये ताज क्या क्या चक्कर चल रहा है, कौन ये मंत्री क्या खेल रहा है तुम्हारी असेंबली में, अरे ये क्या कोई शराब पी रहा है, कुछ इतना कैश महाराष्ट्र में कैसे है, वो बॅग में किसका कॅश था. असे अनेक प्रश्न मला सातत्याने महाराष्ट्रा बाहेरचे खासदार, कारण का तुमची सगळी चॅनल्स आहेत सगळ्या भाषांमध्ये, तुम्ही इथे बातमी करता ती बरोबर त्या लोकल भाषेमध्ये तिथे जाते. त्याच्यामुळे महाराष्ट्रात कुठलीही घटना घडली हे दुर्दैव आहे की संपूर्ण देशात महाराष्ट्राची प्रचंड प्रचंड अडचणीची परिस्थिती झालेली आहे, दुर्दैव आहे. मला लोकांनी कॉन्ट्रॅक्टरनी केलेल्या आत्महत्याबद्दल विचारलं की काय नक्की आहे बाबा, खरंच पैसे, खरंच दिवाळखोरी झाली आहे का पुणे जिल्ह्या महाराष्ट्रामध्ये? असे अनेक प्रश्न आहे. लोक आणि तज्ज्ञ असतात हो. केंद्र सरकारचे रिपोर्ट्स आमच्याकडे येतात, राज्याची आर्थिक परिस्थिती चा जो रिपोर्ट असतो ती सगळी माहिती सगळ्याच खासदारांना मिळत असते.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.